हाय फ्रेंड्स, तुमचं पण वजन वाढलंय, तुमचं पण पोट खूप सुटलंय किंवा कमरेखालील पण खूप चरबी जास्त प्रमाणामध्ये खाली लटकते, तर फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज करा आणि तुम्ही पण तुमचं वजन सुद्धा कमी करू शकता, तुमच्या पूर्ण शरीरावरची चरबी कमी करू शकता.
2, आगे आओ जितना आगे आ सकते हो उतना, और पीछे जाओ बॉडी 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
तर फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती जास्त वयाचे लोक येतात आणि फ्रेंड्स सगळ्यांनाच खूप छान रिझल्ट आलेला आहे.
रिवर्स,
खूप लोकांचं वजन कमी झालंय, काही लोकांचं थायरॉइड, डायबिटीज हे खूप कंट्रोलमध्ये आलेलं आहे.
9, 8, 7, 6, 5,
तर फ्रेंड्स, तुम्ही पण ह्या सगळ्या एक्सरसाइज करून तुम्ही तुमचं वजन आरामशीर कमी करू शकता.
3, 2, 1.
जर तुमच्याकडे बाहेर जायला एक्सरसाइजला वेळ नाहीये तर तुम्ही घरच्या घरी वेळ काढून ह्या आरामशीर सगळ्या एक्सरसाइज आहेत ना खूप आरामशीर करा.
Relax. 1, 2, 3, 4, 5, 6,
सुरुवातच केली आहे तर थोडं थोडा काउंटिंग थोडं थोडं ठेवा आणि आरामशीर करा. आणि फ्रेंड्स, त्यानंतर तुम्हाला काउंटिंग हळूहळू वाढवायचं आहे आणि तुमच्या नेहमीच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्या.
7, 8, 9,
आणि फ्रेंड्स, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दिवसभरात तुमच्या शरीरामध्ये 3 लिटर तरी पाणी गेलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं आहे.
10. रिवर्स, 10, उल्टा, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तुमचं जे काही जेवण आहे ना ते तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे आणि टायमिंगमध्ये जेवण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळी शक्यतो लवकर जेवा आणि फ्रेंड्स दररोज एक्सरसाइज करा, किमान 15-20 मिनिटं करा.
Relax.
बघा फ्रेंड्स, तुम्हाला या सगळ्या एक्सरसाइज करून ना नक्की फरक दिसेल.
Stretching करेंगे कंटिन्यू. हाँ, ऐसे ऐसे स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, आराम से करना. 7, 8, 9, 10. रोटेशन, रोटेट करो, लेग रोटेट. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5. स्ट्रेच. श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त नीचे, हाथों से अंगूठे को पकड़ लो, नीचे नीचे जाओ, गर्दन नीचे और होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलैक्स. चलो श्वास लो, हाथ ऊपर और श्वास छोड़ते वक्त हाथ नीचे रखो मैट पे और हाथों को स्ट्रेट करना है. हाँ, हाथ आगे सामने रखो, हाथों को स्ट्रेट करो, नीचे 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 जाओ, गर्दन नीचे, हाथों को खींचो, जितना खींच सकते हो, स्ट्रेच कर सकते हो उतना स्ट्रेच करो. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स.
फ्रेंड्स, आता वज्रासनमध्ये बसलेले आहेत. तर फ्रेंड्स, वज्रासनमध्ये ना ज्या लोकांना गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्या लोकांनी वज्रासनमध्ये बसायचं नाहीये. ते लोक ना खाली मांडी घालून ही एक्सरसाइज करू शकतात. ज्यांना गुडघ्यांचे प्रॉब्लेम नाही आहेत ते आरामशीर वज्रासनमध्ये बसू शकतात. आणि फ्रेंड्स, तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात खाली टच करायचे आहेत आणि आपल्याला श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊन जायचे आहेत आणि हात वरती गेल्यावरती स्ट्रेच करायचे आहेत. फ्रेंड्स, यामुळे ना तुमच्या हातावरचा, तुमच्या चेस्टवरचा, तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, तो लवकरात लवकर कमी होईल. तुम्हाला ह्याचे 3 सेट मारायचे आहेत. 20-20 काउंट करून मारा.
चलो श्वास लो, हाथ ऊपर और श्वास छोड़ते वक्त हाथों को नीचे रखना है और हाथों को ही स्ट्रेच करना है.
त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला वज्रासनमध्येच बसायचं आहे. दोन्ही पाय आहेत ना थोडेसे समोरून आपल्याला ओपन करायचे आहेत आणि स्ट्रेट बसायचं आहे.
हाँ, थोड़ा सा अंतर ठेवलं तरी चालेल मॅटमध्ये बसा. चलो, inhale, hand up, exhale down, hold hold.
श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत आणि श्वास सोडत हात आपल्याला खाली मॅटवरती ठेवायचे आहेत.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आपल्याला दोन्ही हात पुढे स्ट्रेच करायचे आहेत, पूर्ण बॉडी स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाठीमागून आपल्याला हिप्स वरती उचलायचे नाही आहेत आणि आपल्याला होल्ड राहायचं आहे. असं फ्रेंड्स इथे 3 टाइम्स केलेलं आहे. त्यानंतर फ्रेंड्स इथे बटरफ्लाय करत आहेत.
नॉर्मल वैसे ही बैठ जाओ, पैर को स्टॉप करो, वैसे ही बैठ जाओ, हाथ नीचे, पैरों के हाथ नीचे, पैरों के नीचे इंटरलॉक करके. हाँ, अभी श्वास लो और श्वास छोड़ते वक्त धीरे धीरे नीचे जाओ, नीचे नीचे, जितना जा सकते हो उतना नीचे जाओ और होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलैक्स. फिर से एक बार करेंगे. चलो, inhale, exhale, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
त्यानंतर फ्रेंड्स तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही मांड्या आहेत ना त्या लूज फोल्ड करून बसायचं आहे. जसं आपण मांडी घालून बसतो ना तसंच, पण आपल्याला मांड्या दोन्ही लूज ठेवायच्या आहेत जेणेकरून आपले पाय वरती उचलणार नाहीत. आपल्याला काय करायचं आहे, उजवा हात आपल्याला समोर ठेवायचा आहे आपल्या खाली टच करून मॅटवरती आणि आपला डावा हात पाठीमागे ठेवायचा आहे आणि आपल्याला ट्विस्ट करायची आहे आपली बॉडी. फ्रेंड्स असं आपल्याला सुरुवातीला होल्ड राहा आणि त्यानंतर फ्रेंड्स कंटिन्यू करणार आहोत तीच एक्सरसाइज. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या कमरेवरील जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स तो लवकरात लवकर कमी होईल.
3 4 5 6 7 8 9 10, relax. वैसे ही बैठे रहो, रिलैक्स. अभी राइट हैंड नीचे रखना है, लेफ्ट हैंड अप होगा. हाँ, हाथ ऐसे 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 बताया था ना. हाँ, चलो, इनहेल, श्वास लो, हाथ ऊपर, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलैक्स.
फ्रेंड्स त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट एक्सरसाइज काय करायची आहे, आपला डावा हात आपल्याला खाली ठेवायचा आहे मॅटवरती आणि उजवा हात आपल्याला श्वास घेत वरती उचलायचा आहे आणि आपला हात पूर्ण आपल्या कानावरून आला पाहिजे आणि आपल्या बॉडीला स्ट्रेच करायचा आहे फ्रेंड्स.
हाथ चेंज करो. चलो, श्वास लो, हाथ ऊपर, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. Continue करेंगे वैसे ही 10 टाइम्स. 1
असं त्यानंतर सुरुवातीला होल्ड राहा आणि त्यानंतर कंटिन्यू करा.
3
बघा फ्रेंड्स खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही नेहमी करू शकता.
4 5 6
तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच आहात आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
7 8 9
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
10, रिलैक्स.
धन्यवाद.